अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मिरज शहरात अवैधरित्या गॅस सिलेंडर पुरवठा होतोय. अवैध गॅस सिलेंडर पुरवठामधूनच गॅस रिफिलिंग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. काल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मिरज येथे अवैध गॅस सिलेंडरवर कारवाई करून दोन लाख पस्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये भारत गॅस कंपनीचे घरगुती व्यापाराचे पंचवीस गॅस सिलेंडर, एक बजाज कंपनीची मॅक्सिमा मॉडेलची रिक्षा आणि रेडमी कंपनीचा मोबाईल असा दोन लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून प्रशांत अशोक टाकवडे, वयवर्ष सत्तावीस, राहणार नदीवेस, पाटील गल्ली, मिरज, सध्या राहणार माणिकनगर, जुना हरिपूर रोड, मिरज याला ताब्यात घेतलाय. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई कच्ची हॉल मिरज येथे करण्यात आली. ही कारवाई महसूल सहाय्यक प्राजक्त कांबळे, पुरवठा शाखा मिरज, पोलीस कॉन्स्टेबल बसवराज सिरगोपी, अतुल माने, अरुण पाटील, अमोल ऐदाळे, सुनी- सुशील म्हस्के, श्रीधर बागडी, ऋतुराज होळकर, सुमित सूर्यवंशी, विनायक सुतार, सूरज थोरात, सुशांत चिले यांनी केले.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.